15 august 1947 असं म्हणतात, या दिवशी आपण स्वतंत्र झालो. तर प्रश्न असा आहे, आपण स्वतंत्र आहोत का? तर या प्रश्नाकडे बघता मनात येते ते म्हणजे इंग्रजांनी त्यांनी केलेली 150 वर्ष राज्य. भारतातल्या सर्व लोकांना इंग्रजांनी गुलाम केलं असं खोटं प्रचार युरेशियन ब्राह्मण करतात आणि इंग्रज आपले शत्रू आहेत असं सांगतात. काय खरंच इंग्रज आपले शत्रू आहेत?
इंग्रजांनी 150 वर्ष राज्य तर केलं, पण ज्यावेळेस इंग्रज भारतात आले त्यावेळेस त्यांनी पाहिले येथील युरेशियन ब्राह्मण व मुघल शूद्राती शूद्रांना गुलाम करून त्यांच्यावर राज्य करत आहेत, मात्र स्वतः स्वतंत्र आहेत. म्हणून इंग्रजांनी युरेशियन ब्राह्मण व मुघलांना त्यांच्या गुलाम केलं, त्यांना शूद्राती शूद्रांना गुलाम करण्याची गरज भासली नाही.
तर पहिला पुरावा असा की युरेशियन ब्राह्मणांनी धर्मग्रंथ लिहून शूद्राती शूद्रांच्या शिक्षणावर बंदी घातली होती. तेव्हा राष्ट्रपिता ज्योतिबा फुले शूद्राती शूद्रांना शिक्षण देण्यासाठी इंग्रजांकडून आर्थिक मदत घेत होते व इंग्रज सुद्धा त्यांना आर्थिक मदत करत होते. याचा अर्थ असा की शूद्राती शूद्र इंग्रजांचे गुलाम नव्हते.
पुरावा दुसरा, डॉक्टर आंबेडकर आणि गांधी चर्चेत डॉक्टर आंबेडकरांनी गांधींना विचारलं, मिस्टर गांधी, तुम्ही स्वातंत्र्याच्या फार नैतिक गप्पा मारता आणि आम्हा शूद्राती शूद्रांना अर्थात SC, ST, OBC आणि महिलांना इथे गुलाम म्हणून ठेवलंय. आम्ही गुलामांचे गुलाम झालो. त्यावर गांधी म्हणाले, अहो डॉक्टर आंबेडकर, मी इंग्रजांचा गुलाम आहे, अगोदर मला तर मुक्त होऊ द्या, मग मी तुमचा सहानुभूतीपूर्वक विचार करेन. परंतु गांधींनी शूद्राती शूद्रांना मुक्त केलं नाही. याचा अर्थ शूद्राती शूद्र इंग्रजांचे गुलाम नव्हते.
आणि तिसरा पुरावा, इंग्रजांच्या काळात अस्पृश्यांना सैन्यात भरती होण्याची संधी होती. त्यामुळे काही अस्पृश्य सुभेदार झाले आणि काही जमादार झाले. याचा अर्थ इंग्रजांनी शूद्राती शूद्रांना गुलाम केलं नव्हतं.
काय खरंच इंग्रज आपले शत्रू आहेत? चला थोडे पुरावे पाहू.
काय खरंच वर्णव्यवस्था इंग्रजांनी निर्माण केली?
काय चातुर्वर्णन इंग्रजांनी निर्माण केली?
काय जाती व्यवस्था इंग्रजांनी निर्माण केली?
का अस्पृश्यता इंग्रजांनी निर्माण केली?
काय महिलांना गुलाम इंग्रजांनी केलं?
कुलवाडी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राज्याभिषेकाला शूद्र म्हणून पायाच्या अंगठ्याने टिळा लावून अपमानित काय इंग्रजांनी केलं?
काय अस्पृश्यांच्या गळ्यात मडकी, कमरेला झाडू व हातात आणि गळ्यात काळे धागे दोरे इंग्रजांनी बांधले?
राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांना सखाराम परांजपे या ब्राह्मणाच्या वरातीतून शूद्र म्हणून अपमानित करून काय इंग्रजांनी हाकलून दिलं होतं?
काही शूद्रांना शिक्षण, सत्ता, संपत्तीपासून इंग्रजांनी वंचित केलं.
आता प्रश्न हा येतो की युरेशियन ब्राह्मणांनी 650 वर्ष राज्य करणाऱ्या मोगलांविरुद्ध स्वातंत्र्याचं आंदोलन का नाही लढवलं?
त्यावेळेस युरेशियन ब्राह्मणांची संख्या 3.5% होती, परंतु मोगलांनी त्यांच्या प्रशासनाला 38% हिस्सेदारी दिली, प्रतिनिधित्व दिलं. त्यामुळे युरेशियन ब्राह्मणांना त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याची गरज पडली नाही.
आता दुसरा प्रश्न हा येतो की फक्त 150 वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्याचं आंदोलन का लढवलं?
कारण 1774ला नंदकुमार देव याने हत्या केल्यामुळे या युरेशियन ब्राह्मणाला इंग्रजी कंपनी ॲक्ट म्हणजे इंग्रजी कायद्यानुसार फाशी दिली. भारताच्या इतिहासात युरेशियन ब्राह्मणाला फाशी देण्याची ही पहिली घटना, त्यामुळे सर्व ब्राह्मण हादरले.
युरेशियन ब्राह्मणांनी धर्मग्रंथ लिहून शूद्राती शूद्रांच्या शिक्षणावर बंदी घातली होती. एकीकडे इंग्रजांनी 1854ला भारतात विश्वविद्यालय स्थापना करत होते. पहिलं कलकत्ता, ज्याला आपण कोलकाता म्हणतो, दुसरं मद्रासला, ज्याला आपण चेन्नई म्हणतो, तिसरा बॉम्बेला, ज्याला आपण मुंबई म्हणतो.
तसंच रेल्वे, तार, पोस्ट इत्यादी मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. हे पाहून युरेशियन ब्राह्मणांची तळपायची आग मस्तकात गेली.
आणि शेवटी 1918ला इंग्रजांनी भारतात विधिमंडळाचे गठन केले, म्हणून युरेशियन ब्राह्मणांनी इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्याचे आंदोलन लढवले.
लोकप्रबोधनकार अण्णाभाऊ साठे यांनी देखील ब्राह्मणांच्या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट 1947ला 20,000पेक्षा जास्त लोकांसह मुंबई येथील आझाद मैदानावर निषेध मोर्चा काढला होता. ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है.
150 वर्ष राज्य केल्यानंतर इंग्रज भारतातून निघून जाताना संपूर्ण सत्ता युरेशियन ब्राह्मणांच्या हातात देऊन गेले.
इथे मात्र इंग्रजांचे गुलाम तर मुक्त झाले, पण युरेशियन ब्राह्मणांचे गुलाम तसेच राहिले, अर्थात शूद्राती शूद्र.
It was Transfer of Power Bill.
And not Indians Independence Bill.